पुणे शहर आणि जिल्ह्यातील मुसळधार पावसानं वरदायिनी उजनीत मोठ्या प्रमाणात पाणी येत असून शुक्रवारी धरण मायनसमधून प्लसमध्ये येणार आहे.
गतवर्षी झालेल्या अत्यल्प पावसामुळे सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी मानल्या जाणाऱ्या उजनी धरणात जेमतेम म्हणजेच साठ पूर्णांक सहासष्ट टक्के इतकाच उपयुक्त पाणीसाठा झाला होता. अवघ्या तीन महिन्यात म्हणजेच जानेवारी अखेरीस पाहता पाहता धरण चलसाठ्यातून अचल साठ्यात अर्थात प्लसमधून मायनसमध्ये आलं. ऐन हिवाळ्यात धरण मायनसमध्ये आल्यानं सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील तमाम जनतेच्या चिंतेत अधिक भर पडली होती. शेती तसंच पिण्याच्या पाण्यासाठी उजनी धरणातून पाणी सोडल्यानं धरणातील उपयुक्त पाण्याची टक्केवारी ही यंदाच्या वर्षी वजा एकोणसाठ पूर्णांक नव्याण्णव टक्के इतक्या निचांकी पातळीवर गेल्यानं परिस्थिती अत्यंत गंभीर बनली होती. त्यामुळं सगळ्यांचंच लक्ष हे पावसाकडे लागून राहिलं होतं. पावसाला सुरुवात झाली. यामुळं जूनच्या पहिल्या आठवड्यापासूनच धरणात पाणी येण्यास सुरुवात झाली. गेल्या दीड ते पावणे दोन महिन्यात उजनीत मोठ्या प्रमाणात पाणी आलं असून गत एक ते दोन दिवसांपासून पुणे शहर आणि जिल्ह्यात मुसळधार पावसाला सुरुवात झाल्यानं उजनीला त्याचा खूप मोठा लाभ होत आहे. खडकवासला धरणातून गुरुवारी सकाळी सहा वाजता पस्तीस हजार पाचशे चौऱ्याहत्तर क्युसेक इतकं पाणी सोडण्यात आल्यानं तसंच उजनीच्या वरच्या भागातील अन्य धरणातूनही पाणी सोडण्यात आल्यानं उजनीत मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग येत असून शुक्रवारी धरण हे मायनसमधून प्लसमध्ये येणार आहे. दरम्यान गुरुवारी सायंकाळी सहा वाजता प्राप्त माहितीनुसार उजनीतील उपयुक्त पाण्याची टक्केवारी ही वजा दहा पूर्णांक सत्तावीस इतकी होती. धरणातील पाण्याची पातळी ही चारशे नव्वद पूर्णांक दोनशे दहा मीटर इतकी होती, तर एकूण पाणीसाठा हा सोळाशे चौऱ्याहत्तर पूर्णांक शून्य एक दशलक्ष घनमीटर इतका होता. यात उपयुक्त पाणीसाठा हा वजा अकरा पूर्णांक ऐंशी दशलक्ष घनमीटर इतका अर्थात वजा पाच पूर्णांक पन्नास टी एम सी इतका आहे. दौंड इथं तब्बल ऐंशी हजार आठशे अठ्ठ्याहत्तर क्युसेक इतका विसर्ग असून शुक्रवार दुपारपर्यंत हा विसर्ग एक लाख ऐंशी हजार इतका होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. या संपूर्ण पार्श्वभूमीवर शुक्रवारी वरदायिनी उजनी मायनसमधून प्लसमध्ये येऊन उपयुक्त पाणीसाठा हा वेगानं वाढण्यास मदत होणार आहे. पावसाळ्याचे अद्याप दोन महिने शिल्लक असून अशाच पद्धतीनं पावसाचा जोर याही पुढे राहिल्यास यंदाच्या वर्षी उजनी ही शंभर टक्के भरण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळं पुणे जिल्ह्यातील पावसाकडं विशेषतः भीमा खोऱ्यातील पावसाकडं सर्वांचंच लक्ष लागून राहिलं आहे.